महामार्ग ओलांडणाऱ्या पादचाऱ्याला भरधाव ट्रकने चिरडले. राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे भीषण अपघात. घटनास्थळावरून ट्रक चालक पसार. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार रात्री 8च्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा लेनवर कराड येथील पंजाब हॉटेलसमोर सर्व्हिस रस्ता ओलांडणाऱ्या पादचाऱ्याला भरधाव ट्रकची भीषण धडक बसून ट्रक त्याच्या अंगावरून गेल्याने सदर व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. ट्रक अंगावरून गेल्याने सदर व्यक्तीच्या मृतदेहाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. नागरिकांनी तातडीने याबाबत पोलीस आणि महामार्ग विभागाला कळवले. ट्रकचा अपघात होताच ट्रक चालक ट्रकसहित प्रसार झाला. अपघाताची माहिती मिळताच DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir आगा यांनी कराड शहर पोलीस स्टेशन, हायवे पेट्रोलिंग यांना तात्काळ कळवले. हे सर्व तात्काळ घटनास्थळी दाखल होत त्यांनी विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. सदर मृत व्यक्तीच्या खिशात काहीच नसल्याने त्याची ओळख पटू शकली नाही. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.